तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि खूप दिवसांनी आपली भेट झाली, त्याच्यामुळं आज नवीन व्हिडिओ घेऊन येतो तुमच्यासाठी आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आपला, नक्की पहा शेवटपर्यंत आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नक्कीच. खूप कंटाळा आला आहे आणि कंटाळा दूर करण्यासाठी एक कप चहा घेणार आहे इथे आणि चहाचा स्टॉल आहे, तुम्ही पाहू शकताय. कोंडिवली आणि आरवली इथे सीमा आहे, त्याच्या इथेच छोटंसं दुकान आहे चहाचं, तुम्ही आलात तर नक्की या.
काकांकडे काकांनी चहा ठेवली आता जस्ट. तर मी आता आरवली माखजन रोडला थांबलो आणि इथे एक छोटीशी चहाची टपरी आहे, तिथे मी चहा घेणार आहे. तसंच आपलं सुद्धा चहाचं छोटंसं दुकान आहे, माहितीच असेल तुम्हाला. एक कप चहा मी घेणार आहे आता इथे.
चहा पण बनवतात काका मस्त आणि चहाचा सुगंध तर मस्तच आहे. आपल्या चहासारखी चहा आहे, खूप स्पेशल पाहू शकताय तुम्ही. आणि एक कप चहा घेणार म्हणजे कंटाळा पण दूर होईल, तुम्हाला बोललोच आहे.
काय बोलतोय तरी मी याला चहा बनवतो.
थोड्याच वेळात चहा आपली तयार होणार आहे. चहा ठेवले आणि जस्ट होईल आता. काय काका बरे आहेत ना? तर आता नवीनच दुकान झालं इथे, आरवली सीमेवरती आहे दुकान आपलं. किती दिवस झाले दुकान आपलं चालू करून?
6 महिने झाले.
आता 6 महिने होत आहेत जस्ट, नवीनच दुकान आहे. तुम्ही पण आलात तर नक्की थांबा, चहा खूप छान असते इथे. नाश्त्याला काय असतं आपल्याकडे?
वडापाव, चायनीज भेल, मंचुरियन,
वडापाव, चायनीज भेल असे खूप पदार्थ असतात नाश्त्याला. तुम्ही पण या नक्की.
दाबेली.
दाबेली पण असते, तुम्ही पण नक्की या. आपल्याला आता जायचं आहे असुड्यामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला उशीर होतोय, त्याच्यामुळं आम्ही एक दिवस नक्की येऊ नाश्ता खायला. आता थोडी एक कप चहाच घेणार आहोत. तुम्ही पण या, नक्की व्हिजिट करा काकांच्या दुकानाला.
तर आम्ही आता रवाना होतो, मी आणि कॅमेरामॅन आपल्या सोबत आहेत. खरंच उशीर पण खूप झाला, त्याच्यामुळे लवकर जावं लागेल आणि रिटर्न यायचं आहे. दुकान पण आपलं चालू आहे तिकडे, तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळे लवकर यायचं आहे म्हणून लवकरच चाललो आहे मी.
आरवलीचं मार्केट सुद्धा खूप मोठं आहे.
इथेच पुढे थोड्या अंतरावर आरवली मार्केटसुद्धा खूप मोठं आहे. खरंच आरवली पण आता खूप डेव्हलप झालं आहे, कारण हायवेचं सुद्धा काम केलं, त्याच्यामुळे खूप डेव्हलप होतं आहे आता. आरवली गावामध्ये पण खूप काही पारंपरिक पद्धती व काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत. तुम्हाला बोललोच होतो मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिले तर पारंपरिक पद्धती आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवल्या आहेत. जुन्या पद्धती केदारनाथ मंदिरजवळच झाल्या जुन्या पद्धती पारंपरिक, तुम्ही पाहिलं त्या व्हिडिओमध्ये नक्की. आणि आता इथूनच पुढे मार्केटला पण सुरुवात होते. तुम्हाला मी बोललो आहे मार्केट आरवली खूप छान आहे, कारण आता डेव्हलप होतं आहे हळूहळू, त्याच्यामुळं आरवली मार्केटसुद्धा खूप डेव्हलप झालं आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि इथून आता पुढे हायवे लागेल, त्याच्यानंतर मग हायवेपासून तर पुढे लागणारा हायवे म्हणजेच मुंबई गोवा हायवे, त्या हायवेवरतून आता आपल्याला जायचं आहे. तर आरवलीमधून किमान 3 ते 4 किलोमीटर असुर्डे गाव असेल नक्की. तर आपण आता जाणार आहोत, तुम्ही व्हिडिओ पहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. tattoo Chahawala जाणार तिथे खूप इंटरेस्टिंग गोष्टी घडतात. व्हिडिओ तर नक्की आवडेल तुम्हाला, पण मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी लाईक करा मग सबस्क्राईब करा नक्कीच. tattoo Chahawala support करा आपल्या चॅनलला नक्कीच.
थोडंच अंतर राहिलं आहे आता, इथेच पुढे आहे, जाणार आहोत आपण. तर मित्रांनो, फायनली आपण आता पोहोचलोय.
आज इकडे आलो फिरायला.
ही बघा आपली तस्कीरा ताई. तिचं तर आधी लक्षच नव्हतं, मला पाहिलं तसंच खुश झाली. आईने आता मच्छी ठेवली, ती घेऊन जाणार लवकरच आणि लवकर शिजवून लवकरच खाणार.
कोणाला तो नाही आलाय, मुंबईत गेलाय तो.
हिला तर सरप्राईजच होणार आहे, हिने तर मला बघितलं पण नाही. आता बघा तुम्ही कसं होईल ते.
अरे tattoo. सगळी ही आपली फॅमिली आहे सगळी. मावशी एकटी झाली, दादा नाही आले.
हो, एकटी झालं एक. नाही नाही.
तर जस्ट आता भेटलोय तस्कीरा ताईला. हे गुहागरचे पडव्याची आपली ताई, तिला भेटलो आताच. सकाळीच फोन आला होता तिचा, बाबा ये मच्छी घेऊन जा.
फोन लावले एक.
गेल्या शनिवारी फसवलं तिला. असा टोल.
हो शिस्ती रे.
<laughs> लाजली ताई. पडव्यातली येते इकडे असुड्यामध्ये, पडव्यामधून येते. उद्या मागजांशी येणार आहे तिकडे, होय ना? हे भावाला ओळखतायच तुम्ही, संगमेश्वरात बघताय तुम्ही या भावाला. आमचं लाजलं, एवढं लाजतोय.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मार्केट असोडे गावातली खूप छोटं आहे, कारण सावाडे इथून खूपच जवळ आहे.
बाजार एवढा मोठा नसतो, कारण इथूनच संगमेश्वर जवळ आहे, त्याच्यामुळे असुडे मार्केट हे थोडं छोटंच असतं.
तिथे खूप मोठं मार्केट असतं, त्याच्यामुळं असोडे गावामधलं मार्केट खूपच छोटं आहे.
त्याच्यामुळे हे आपली आजी वगैरे सर्व सर्व ओळखीचे आहेत आपल्या. मच्छी दिले तर तिच्यासाठी काहीतरी थंड घेतो आणि सर्व आहेत त्याच्यामुळे सर्व पितील थंड थोडं थोडं, त्याच्यामुळे त्यांना थंड घेतो, काहीतरी स्प्राईट वगैरे घेतो त्यांच्यासाठी. ओके, बस घेतलं स्प्राईट, तुम्ही पाहू शकता, आपण त्यांना देणार आहोत. ये आता बरेच दिवसां.
अरे क्या है क्या?
अरे घे थंड उन्हात ना.
झाली का काय तुझी?
साधी नाही झाली, आता एवढं लांब आलो मी, तुम्हाला भेटलो.
लांब आले.
मग तू झाले. ए मी आलो इकडे फिरत फिरत.
फिरत आलास काय मग? उद्या आठवण काढशील रे.
मग आठवण काढणार, उद्या येणार ना तुम्ही आपल्या बाजारला शनिवारच्या?
येणार की.
मग त्यांच्यासाठी काय भरपूर हे घे, हे थंड होत, सर्वात पिऊया आपण सर्वजण थंड थोडं.
5 रुपये. हा, ते थंड आपल्याला लगेच एक. हा, आज पार्टी आहे काय?
उद्या उद्या येणार ना? हे आमचे सगळीकडे फिरतच असते.
होय.
पार्टी आहे, शादी आहे.
शादी आहे.
शादी नाही, एवढ्या लवकर शादी नाही.
अजून वेळ आहे, वेळ आहे लग्नाला. बस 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 बस.
शादी करणार. ती ताई घेते ना चहा?
ए लेते जरा ले.
कट कर. अरे चहा एवढ्या लांबशी आलो, बहिणीला थोडं थंड पिऊ दे. हे आपली सगळी फॅमिली गुहागरचे आहे.
तू येणार आहेस ना आरतीला?
येणार येणार आहे. घे ग थंड पी. सारखी चहा पिऊन काय उन्हातून. बोलत जा, बोलत जा. हो ते घेतात. या हो दादा.
एक सिंगल का आलो इथे गेला भेटायला तर मग आला तू. हा नाही का? नाही असं नाही, आम्ही विजिट करतो सर्व गावांना. तर आज इकडं आलो, मच्छी घेऊन आली होती ना. हे आपलं चिकनचं शॉप आहे काकांचं, असुडे ना गाव, असुडे, असुडे गावामध्ये एकदम. तुम्ही आलात तर नक्की या, चिकन घेऊन जा काकांकडून. मी पण थोडं थंड पियालो त्यांच्यातला, कारण मला पण ऊन लागतंय आणि ऊन खूप आहे गावी, पाहू शकताय तुम्ही.
अरे काय होऊन दे रे, जाऊन दे.
तर मच्छी आता पार्सल होणार आहे, पाहू शकताय. मच्छी दिले बहिणीने, माझ्या बहिणीने दिले, तस्कीर ताईने मच्छी दिली. ए ए निघतो म्हटलं, चला उद्या या, उद्या शनिवार माखजन बाजारपेठ, चला.